बडे बडे सावधान. जवळपास अर्धा पाऊण तासापासून आपला कार्यक्रम चालू आहे. छोटे छोटे विद्यार्थी येऊन गेले, बोलून गेले. सन्मान्य चुकेकर सर बोलले. काही मुलं लक्ष देऊन राहिले, काही मुलांचे खळ्यांशी खेळणं चालू आहे. पुन्हा बडे बडे सावधान. कार्यक्रम कोणासाठी आहे? आवाज नाही येऊन राहिला मला. कोणासाठी? तुम्ही काय करून राहिले? खळ्यांशी खेळून राहिले. बरोबर आहे? हो की नाही? हो की नाही? चांगली गोष्ट आहे, नसेल तर पुन्हा बैठे बैठे सावधान. आपसात बोलू नका, समोर लक्ष द्या. माझ्यानंतरही जे बोलणार आहेत त्यांचं भाषण ऐका, दोन शब्द ऐका. हे सर्व कार्यक्रम तुमच्यासाठी आहे. आपसात कोणीही चुळबुळ करायचं नाही, बोलायचं नाही. ब्रह्मानी तिकडे ते मुलं ते स्वेटर फेकून राहिला, नीट बसा, सरळ बसा, समोर पहा. बिलकुल कोणी आपसात बोलणार नाही. जर तुम्ही बोलले तर मी एक तास बोलेल, जर तुम्ही बोलले नाही तर मी पाचच मिनिटात उरकवतो. सांगा काय करायचं? एक तास बोलायचं, दोन तास बोलायचं की पाच मिनिटात उरकायचं? मग कृपया शांत राहा, बोलू नका, सरळ बसा. आपल्या स्वराज्याचं स्वराज्याचे संस्थापक, स्वराज्याचं दैवत छत्रपती शिवराय, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, स्वच्छतेचे अग्रदूत संत गाडगेबाबा, शिक्षण महर्षी कृषीरत्न डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आणि आज एकशे चौऱ्याण्णवी जयंती ज्या थोर स्त्रीचे आपण संपन्न करीत आहोत, असे हे फुले दाम्पत्य सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले, शिक्षणाचे अग्रदूत, शिक्षणाचं खऱ्या अर्थानं दैवत तर या फुले दाम्पत्य तसेच सर्व थोर समाज पुरुष, समाज सुधारक यांच्या विचारांना मी नतमस्तक होतो, त्यांच्या प्रतिमेस विनम्र अभिवादन करतो. विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा आवाज चालू झाला तुमचा, कृपया बोलू नका, कृपया म्हणत आहे मी.
आज एकशे चौऱ्याण्णवी जयंती या थोर स्त्रीची, शिक्षणाचं दैवत माता सावित्रीबाई फुले यांची आपण साजरी करतोय. या शिक्षणाचे अग्रदूत सावित्रीबाई यांच्याबद्दल बरेचशी मुलं बोलून गेले. त्यांनी जन्मापासून त्यांनी केलेलं कार्य तर त्यांच्या शेवटपर्यंत, तसेच सन्मान्य चुकीकर सर यांनी सांगितलेलं आहे जन्म मृत्यू त्यांचं कार्य, तर याबद्दल सविस्तर मी काही सांगणार नाही. मित्रांनो, आपल्या आपली जी भारतभूमी आहे ही सुवर्णभूमी आहे. त्यातल्या त्यात आपला आपलं महान राज्य महाराष्ट्र राज्य, या महाराष्ट्र राज्याला थोर संतांची परंपरा लाभलेली आहे. संत तुकडोजी महाराज, संत तुकाराम महाराज, संत नामदेव, संत एकनाथ, संत गाडगेबाबा, संत तुकडोजी महाराज इत्यादी थोर संत झाले. त्याचप्रमाणे हे पुरुष संत झाले. त्याचप्रमाणे संत जनाबाई, संत मुक्ताबाई ह्या सुद्धा थोर थोर संत आपल्या राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये होऊन गेलेले आहे आणि त्यांचे विचार आजही जिवंत आहेत. संत जनाबाई, मुक्ताबाई ह्या सोळाव्या सतराव्या शतकामध्ये, त्यानंतर अठराव्या शतकामध्ये आपल्या स्वराज्याला थोर लढवय्या शूरवीर पुत्र देणाऱ्या जिजाबाई, ज्यांना आपण राष्ट्रमाता म्हणतो, जिजामाता होऊन गेल्या. त्यानंतर अलीकडे एकोणीसाव्या शतकामध्ये शिक्षणाचं अग्रदूत, शिक्षणाच्या अग्रदूत सावित्रीबाई फुले होऊन गेल्या. विद्यार्थी मित्रांनो, जसे थोर पुरुष या आपल्या महाराष्ट्रामध्ये होऊन गेले, तसंच या थोर महिला यांचा सुद्धा उल्लेख आज आवर्जून आपल्याला करावाच लागेल, नाही तर हा जे काही ते बोलल्या जाईल ते अपूर्ण राहील. आज प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण महिला पाहतो, तर ते सर्व श्रेय या फुले दाम्पत्याचं, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले. मित्रांनो, जेव्हा पहिली शाळा काढली होती महात्मा फुले यांनी, आणि महात्मा फुले यांनी स्वतःच्या पत्नीला साक्षर करून तिथं शिक्षिका म्हणून सावित्रीबाई फुले यांना नेमलं होतं. विचार करा, त्या काळामध्ये मुलींना शिक्षण घ्यायचा अधिकार नव्हता. केवळ चूल आणि मूल हेच तंत्र तेव्हा चालू होतं.
परंतु त्याची दुसरी बाजू सन्मान्य चुकीकर सरांनी सांगितली की आज चूल आणि मूल धोक्यात येत आहे, तो विषय वेगळा. परंतु तेव्हा चूल आणि मूल हेच तंत्र तेव्हा होतं. महात्मा फुले यांनी पहिली शाळा काढली तेव्हा त्या शाळेमध्ये किती विद्यार्थी होते, कोण सांगेल? दहा. समजलं मला. तर त्या पहिल्या शाळेमध्ये केवळ सहा विद्यार्थिनी होत्या. सहा विद्यार्थिनी. त्या सहा विद्यार्थिनीचे त्या सहा विद्यार्थिनीची संख्या आज सहा कोटीच्या वर झालेली आहे महाराष्ट्रामध्ये. केवळ महाराष्ट्राचं बोलतोय, भारताचा पूर्ण भारताचा आकडा घेतला तर तो कितीतरी आहे. सहा कोटीच्या वर, सहाचा झिरो सहा झिरो सहाच्या आधी, परंतु आज सहाच्या समोर कितीतरी झिरो लागलेले आहे. कितीतरी महिला आज सुशिक्षित झालेल्या आहेत. डॉक्टर, इंजिनियर, शिक्षिका, मुख्याध्यापिका, शास्त्रज्ञ, प्रत्येक क्षेत्रामध्ये पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून नव्हे तर पुरुषांच्याही पुढे अग्रेसर होऊन आज महिलांची वाटचाल चालू आहे. तर हे सर्व श्रेय कोणाचं आहे, तर ते आहे फुले दाम्पत्याचं, महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले. एवढं अग्रगण्य कार्य या सावित्रीबाई फुले फुले दाम्पत्याचं आहे. मित्रांनो, अधिक जास्तीची माहिती सांगितल्यापेक्षा आज त्या काळामध्ये जे विचार या फुले दाम्पत्यानं रुजवले, आजची परिस्थिती जर घेतली तर आज जे काही आपल्याला सैरा वैरा समाज दिसतो आहे आहे बऱ्याच प्रमाणात आहे. मित्रांनो, आज मी तुम्हाला हे आवाहन करेल की सावित्रीबाईचे जे विचार आहेत, महात्मा फुले यांचे जे विचार आहेत, ते विचार आपल्याला आज जिवंत ठेवायचे आहेत. उठलेले विद्यार्थी खाली बसा लवकर, आणि आता कोणी उठणार नाही, एकही विद्यार्थी उठणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, संत गाडगेबाबा यांचे विचार आज आपल्याला जिवंत ठेवायचे आहे. ते केव्हा ठेवू, तर आपण जर वाचन केलं, या थोर पुरुषांचे पुस्तकांचे त्यांचं जीवनचरित्र जर वाचलं तर नक्कीच त्यांच्या विचारांना आज आपण जिवंत ठेवू. मित्रांनो, तुम्ही अभ्यासासोबत, शालेय अभ्यासासोबत, अभ्यास पुस्तकासोबतच या थोर पुरुषांचे सुद्धा आज पुस्तकं वाचन तुम्हाला वाचणं गरजेचं आहे. आणि तुमचं वय सध्याचं हे चांगल्या सवयी लावण्याचं आहे. जर तुम्ही चांगले पुस्तकं वाचले, पुस्तक वाचनाची आतापासून जर सवय लावली तर निश्चितच हे सवय तुमच्यासाठी पुढे जीवनात अतिशय फायद्याची आहे, अतिशय चांगली आहे. तुम्हाला आजच्या दिवशी मी आवाहन करतो की या थोर पुरुषांचे पुस्तकं तुम्ही वाचा. त्यांचं जीवन काय आहे, आपण त्यांच्या जयंत्या पुण्यतिथ्या साजऱ्या करतो. निश्चितच त्यांनी समाज उद्धाराचं जे महान कार्य केलेलं आहे, समाज विकासाचं काम केलेलं आहे, तर निश्चितच ते काहीतरी सामान्यामधले असामान्य व्यक्ती होऊन गेलेले आहे. त्यांचं जीवनचरित्र वाचा आणि केवळ वाचन करूनच चालणार नाही, तर ते प्रत्यक्ष आपल्या जीवनामध्ये उतरवा. तुम्ही आजचे विद्यार्थी, उद्याला देशाचे नागरिक आहात, देशाचं भवितव्य तुम्ही आहात. तर त्यामुळे मी आवाहन करेल की तुम्ही पुस्तक वाचन करा, वाचनाची सवय लावा आणि ते प्रत्यक्ष आपल्या जीवनामध्ये उतरवा. आज या शंभर दीडशे वर्ष अगोदर या फुले दाम्पत्यानं जे काही महान कार्य केलेलं आहे ते आज तर चालू आहेच, आज आपण पाहतोय समाजामध्ये. परंतु आज दुर्दैव काय काय ठिकाणी महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेर जिथं फुले दाम्पत्याचे विचार पोहोचले नाही, तिथं जे आधीचं जो मंत्र होता चूल आणि मूल, हे आजही आपल्याला दिसते आहे. स्त्री भ्रूण हत्या आजही सुशिक्षित समाज हा काही प्रमाणात का होईना ते आहे, चालू आहे. तर हे सर्व केव्हा थांबेल? तुम्ही जेव्हा वाचन कराल त्या वाचनानुसार तुम्ही प्रत्यक्ष आपल्या जीवनामध्ये ते विचार उतरवाल तर निश्चितच त्याला कुठं कुठेतरी थांबा बसेल. मित्रांनो, ह्या ज्या काही आज समाजात काही ज्या अनिष्ट रूढी चाली परंपरा आहेत, आज सावित्रीबाई फुले यांच्या विचाराबद्दल किंवा त्यांच्या विशेषतः मुलीबद्दल जो काही फाटा दिला जातो काही प्रमाणात, पूर्ण प्रमाणात नाही, तर तो कुठेतरी थांबला पाहिजे. यावर आधारित जास्त न सांगता मी एक कविता तुमच्याकडे तुमच्या समोर मी सादर करणार आहे. सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल एक कविता सादर करणार आहे. ते कविता तुम्हाला शांततेने ऐकायची आहे. सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आधारित ही कविता तुमच्या समोर सादर करतो. ती कविता शांतपणे ऐकून घ्या.
पहा, कवितेचं नाव आहे क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले आणि या कवितेचे कवी आहेत माझे मित्र कवी साहित्यिक कवी किशोर बडी. कालच आम्ही सोबत होतो, तर त्यांची ही कविता मी तुम्हाला वाचून दाखवतो. कविता पहा, सुंदर कविता आहे, तुम्हाला नि-, निश्चितच आवडेल. आणि आज ज्या काही ज्या समाजात जी काही वाईट प्रथा आहे त्यावर आधारित ही कविता आहे. एक साथ बडे बडे सावधान, कविता ऐकून घ्या. कविता अशी आहे. आता कसं सांगू तुले, आता कसं सांगू तुले ग सावित्रीबाई फुले, आता कसं सांगू तुले, आता कसं सांगू तुले ग सावित्रीबाई फुले. झाला पोराचा जन्म, झाला पोराचा जन्म, पेढे वाटले थाटात, झाला पोराचा जन्म, पेढे वाटले थाटात, अशा कित्येक सावित्र्या आम्ही मारल्या पोटात, तिच्या माथी वनवास अग्नी परीक्षा ही तिले, आता कसं सांगू तुले ग सावित्रीबाई फुले. लेक लाडा नवसाचा, लेक लाडा नवसाचा, त्याची आधीच सो अवघीच सोय, दुःख लेकीन सोसाव, जात बाईची ते होय, फुलं चुल फुकता फुकता डोळे सदा तिचे ओले, आता कसं सांगू तुले, आता कसं सांगू तुले ग सावित्रीबाई फुले. लेक परक्याच धन, लेक परक्याच धन, तिच्या लग्नासाठी हुंडा, लेक परक्याच धन, तिच्या लग्नासाठी हुंडा, सोनं देऊनही तिच्या पडे नशिबात धोंडा, नाही सरले अजून तिच्या जन्माचे एले, आता कसं सांगू तुले ग सावित्रीबाई फुले. बाई शिकली तरीही नाही अंधश्रद्धा गेली, केले उपास तापास पूजा दगडाची केली, नवऱ्यासाठी घालते फेऱ्या वडाच्या झाडाले, आता कसं सांगू तुले ग सावित्रीबाई फुले, आता कसं सांगू तुले ग सावित्रीबाई फुले. याप्रमाणे मित्रांनो ही कविता आहे सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आधारित. जे आज काही प्रमाणात जी समाजव्यवस्था आहे तर त्यावर आधारित ही कविता आहे. मित्रांनो, पुनश्च तुम्हाला मी आवाहन करतो की या थोर पुरुषांचे छत्रपती शिवाजी महाराज, संत गाडगेबाबा, तुकडोजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब, सावित्रीबाई फुले, महात्मा फुले यांचे जे विचार आहेत हे विचार आज आपल्याला पूर्ण पुढे न्यायचे आहेत आणि ते तुम्हाला न्यायचे आहेत. तुम्हीच या देशाचे उद्याचे नागरिक आहात. तुम्ही जर हे विचार पूर्ण ने पुढे नेले, तुम्ही तुमच्या आचरणात हे विचार जर प्रत्यक्षात आणले तर निश्चितच तुमच्या कुटुंबाचं, पर्यायाने आपल्या समाजाचं, शाळेचं, सर्वांचं भलं होईल. पुनश्च मी तुम्हाला आणि असं जर केलं तर निश्चितच आज एकशे चौऱ्याण्णवी जयंती सावित्रीबाई फुलेची फलित झाली, त्या जयंतीत करण्याचं फलित झालं असं मी म्हणाल. पुनश्च एकदा या सर्व थोर समाज सुधारक फुले दाम्पत्य सावित्रीबाई फुले, महात्मा फुले यांच्या विचारांना मी अभिवादन करतो. जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द इथे थांबवतो. धन्यवाद.